नमस्कार मित्रांनो, मी किशोर, जगदंब शेळीपालन फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर शेळीला दूध हे फार कमी असते, तर यामध्ये आपल्याला शेळीला खुराक देणे हे फार गरजेचे असते. शेळीला दूध जर कमी असलं तर पिल्लांची वाढ ही पुरेशी होत नाही व त्यामधून आपल्याला पुरेसा मोबदलाही मिळत नाही, म्हणून आपल्याला खुराक देणे हे फार गरजेचे असते. तर मित्रांनो, आपण खुराकामध्ये शेंगदाणा पेंड व मका घेतलेला आहे. दोन्ही मिक्स करून आपण शेळ्यांना देत असतो. शेंगदाणा पेंड व मक्याचे दूधवाढीसाठी रिझल्ट चांगले आहेत. तुमच्या पण शेळीला दूध कमी असेल तर तुम्ही हा खुराक एक वेळ देऊन बघा, तुम्हाला दुधात नक्कीच फरक दिसेल. तर मित्रांनो, आपण खुराक नियोजन याविषयी डिटेलमध्ये व्हिडिओ काढणार आहोत. तर आपण शेळीपालनाविषयी नवनवीन माहिती घेण्यासाठी जगदंब शेळीपालन फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.